नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी ॲमेझॉनमधून दोन गोष्टी मागवल्या आहेत, तर त्याचा review मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तो कसा आहे, काय आहे, हे सगळं आज तुम्हाला दाखवणार आहे. दोन गोष्टी आहेत, तर ओपन करूया. काही दिवस झाले होते येऊन, तर पार्सल आजच ओपन केलं आहे. तर हा वर आहे जो बिल आहे तो आता फडफडून जाणार आहे बाजूला, त्याला टाकून देऊया. हा आहे बल्ब, म्हणजे आमच्याकडे लाईटीचा प्रॉब्लेम खूप मोठा आहे, म्हणून रिचार्जेबल बल्ब मागवला होता. तो हा तर हा हॅलोनेक्सचा चौदा वॅटचा चार्जिंगचा बल्ब आहे. चार तास येतो आणि त्याला सहा तास चार्जिंग करावं लागतं. तर याच्याबद्दल मी काही review नाही देणार आहे. तर जी गोष्ट आहे ती दुसरी आहे, हे सगळं बाजूला ठेवूया, एवढं काही इम्पॉर्टंट नाही आहे ते. तरीसुद्धा हा बल्ब एम आर पी सातशे रुपये आहे, पण मला तो जरा स्वस्तातच मिळाला आहे. तर थांबा हां, दाखवतो तुम्हाला बिलामध्ये इथे वर खाली खाली वर, हा भेटलं. हे बघा, तीनशे हो तीनशे नव्याण्णवमध्ये भेटला आहे तो, म्हणजे स्वस्त भेटला. तीनशे एक तीनशे एकोणतीस रुपयामध्ये खूप स्वस्त आहे. तर दुसरा प्रोडक्ट आहे ना, तो हा आहे ग्रेनारोचा मायक्रोफोन. तर हा मी स्पेशल व्हिडिओ यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करण्यासाठी स्पेशल घेतला आहे. म्हणजे आवाज क्लॅरिटी याने खूप चांगली येते आणि व्हिडिओसुद्धा खूप चांगला क्लिअर आवाजमध्ये रेकॉर्ड होतो. आता तुम्ही आवाज ऐकता ना, हा सगळा आवाज त्याच मायक्रोफोनचा आहे. दोन हजार रुपये एम आर पी बॉक्सवरती लिहिली आहे, पण मला तो दोन हजारला पडला नाही आहे, मला तो स्वस्त पडला. मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप चांगला आहे, पण एक प्रॉब्लेम आहे याच्यात की हा मेड इन चायना आहे. आमच्या भारतात हा बनत नाही आहे. हा मेड इन चायना बनला आहे आणि तिकडूनच तो मला वाटतं इम्पोर्ट केला आहे. तर तो हा मला बाराशे नव्याण्णव नव्याण्णव म्हणजे तेराशे रुपयाला पडला आहे. दोन हजार रुपये त्याच्यावरती एम आर पी होती आणि ॲमेझॉनवरती ॲमेझॉनवरून तो मागवला आहे मी. तर फाडूया पहिल्यांदा. तर बॉक्स वगैरे खूपच चांगला दिसतो, ॲट्रॅक्टिव्ह आहे आणि मेड इन चायना आहेच, पण प्लॅस्टिक आहे ना, हे प्लॅस्टिकवरती एक स्टिकर होता बारकोडचा आणि त्याच्या खालीसुद्धा एक स्टिकर होता. काय ते मला कळलं नाही, ते काय कशासाठी असं असतं ते. पण ठीक आहे, बघूया आता पुढे काय आहे ते. वॉरंटी रजिस्टर केलेली आहे, आतमध्ये वॉरंटी कार्ड येतं आहे, त्याला एक वर्षाची वॉरंटी येते आणि वॉरंटीमध्ये रिप्लेसमेंटसुद्धा होतं असं त्यांनी लिहिलं आहे. वेबसाईटवरती जाऊन त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जावं लागतं आणि रजिस्टर करावं लागते वॉरंटी. एक वर्षाची वॉरंटी असते आणि प्रोडक्ट घेतल्यानंतर तीस दिवसाच्या आत ती वॉरंटी रजिस्टर करावी लागते, असं आहे. तर याच्या आतमध्ये बॉक्स आहे, हा बघा. आणि हे बघा, हे वॉरंटी कार्ड आहे. त्याच्याबरोबर तीस दिवसाच्या आत घेतल्यानंतर, प्रोडक्ट डिलिव्हर झाल्यानंतर तीस दिवसाच्या आत आपल्याला रजिस्टर करावं लागतं ते प्रोडक्ट, म्हणजे वॉरंटी आपल्याला जे काय असेल ते गॅरंटी, वॉरंटी वॉरंटीज आहे, गॅरंटी नाही. आणि ह्या कार्डाचा काय उपयोग नाही आहे, फक्त वेबसाईट आहे तीच इम्पॉर्टंट आहे. आणि ईमेल येतो तुम्हाला, तो इम्पॉर्टंट आहे. ईमेल जपून ठेवायचा आहे एक वर्षापर्यंत. ही पुस्तकं आहेत, तुम्हाला माहिती आहे, आपण आता इयत्ता पहिली ते बारावीपर्यंत पुस्तकं वाचली तर आहे एक पुस्तक वाचून काढायचं आहे, याच्यात कसं वापरायचं, काय वापरायचं हे सगळं दिलेलं आहे. तर याचे काही फीचर्स आहेत. त्याच्यातलं पहिलं म्हणजे एकशे चौसष्ट फुटापर्यंत तुम्ही लांब जाऊन ना रेकॉर्ड करू शकता. म्हणजे तुमचा मोबाईल एकशे चौसष्ट फूट लांब असेल ना तरी हा रिसिव्हर तर कॅच करतो आवाज आणि क्लिअरली कॅच करतो. कारण याच्यात ना D S P noise reduction म्हणून एक चिप आहे, खूप चांगली चिप आहे. त्याने जो व्हॉइस आहे ना तो क्लिअर येतो आणि आजूबाजूचा गोंगाट आहे ना तो जरा कमी होतो. त्याच्याबरोबर प्लग अँड प्ले आहे, म्हणजे फक्त लावायचं आहे आणि सुरू करायचं बोलायला, आरामात चांगलं बोलता येतं आणि क्लिअर आवाज आहे. तुम्ही जो आवाज ऐकता ना तो याच रिसिव्हरचा मायक्रोफोनचा आहे. थ्री पॉईंट फाय एम एमची प्लग पिन आहे, ती कॅमेऱ्यासाठी मोबाईलसाठी वापरू शकता. आयफोनसाठी एक प्लग प्लग आणि सी पोर्ट आहे, तो तुम्ही ॲमेझॉन याला आपल्या कशालाही वापरू शकता, म्हणजे फोनला अँड्रॉइडच्या. आणि हा सहा तास चालतो दोन्ही तुम्ही मायक्रोफोन वापरलं तर. एकच वापरलं तर बारा तास येऊ शकतो आरामात.
ओके, तर हा प्रोडक्ट आहे. याची जे दोन रे एक रिसिवर आहे आणि दोन माईक असतात याला. आणि हा च चार्जिंगसाठी वायर दिली याला, सी पोर्ट आहेत दोन आणि एक कुठल्याही चार्जरला तुम्ही लावू शकता. मोबाईलचा लावा किंवा आणि कुठल्याही लावा, काही प्रॉब्लेम नाही. तर हा रिसिवर आहे आणि त्याला हँडलसुद्धा येते बघा खाली, म्हणजे शर्टला वगैरे तुम्ही लावू शकता ते हँडल, म्हणजे याला रिसिवरला हँडल लावायचं आणि तो मग रिसिवर शर्टला तुम्ही अटॅच करू शकता. प्लॅस्टिक क्वालिटी सगळ्यात बेस्ट आहे, मला खूप आवडली. म्हणजे एकदम असं आलतू फालतू नाही आहे, चांगल्या क्वालिटीचं आहे. म्हणजे तेराशे रुपयाला सुद्धा चांगलं दिलं त्यांनी. आणि पण स्पंज आहे ना तो सुद्धा खूप चांगला आहे. आता हा मी चालू केला, पाठीमागे बटन होतं. आता रिसिव्हरसाठी हे बघा, हे बटन चालू केलं की लाईट चालू होईल आणि लाईट चालू झाली की ती लाईट ब्लिंकिंग होते बघा. आता स्थिर झाली. याच्यात तीन प्रकारचे लाईट आहेत. एक ग्रीन आहे, ग्रीन हा कॅमेऱ्यासाठी आहे आणि ब्ल्यू हा मोबाईलसाठी आणि स्काय ब्ल्यू हे कॉम्प्युटरसाठी, आयफोनसाठी आहे. म्हणजे तुम्ही लावलं की लगेच कळेल ते, म्हणजे लावल्यानंतर तुम्हाला आवाज रेकॉर्ड केल्यानंतर तो ऑटोमॅटिक कळतो तुम्हाला.
तर मगापासून तुम्ही जो आवाज ऐक- ऐकत होता ना तो या रिसिव्हरचा आणि मायक्रोफोनचा होता. पण आता जो तुम्ही आवाज ऐकता ना आता, तो हा मी कॅमेऱ्यातून डायरेक्ट रेकॉर्ड केला आहे, म्हणजे तुम्हाला कळेल. आणि मी एका हॉलमध्ये होतो मगासपासून आणि त्या हॉलमध्ये मी रेकॉर्डिंग करत होतो. त्यामुळे हॉलमधला रेकॉर्डिंगचा आवाज हा वेगळा असतो आणि बाहेर गेल्यानंतर रेकॉर्डिंगचा आवाज हा वेगळा असतो. त्याच्यात दोन आणि एक मस्तपैकी एक फीचर आहेत दोन, त्याच्यात तुम्हाला इकोसुद्धा येतो. मी इको ऐकवणार आहे तुम्हाला आता. मग म्हटलं पहिल्यांदा माझा नॉर्मल आवाज तुम्हाला कॅमेऱ्यामधून म्हणजे मोबाईलच्या मायक्रोफोनने घेतलेला आवाज हा कसा असेल तर हा असा आहे. आणि तो दुसरा आवाज आहे ना मगासपासून तुम्ही ऐकत होता तो मायक्रोफोनचा याचा होता. आता आवाज हा कॅमेऱ्याचा आहे, या कॅमेऱ्याचा आहे. तर तुम्हाला आता मी इको कसा असतो तो दाखवतो.
ओके, तर मित्रांनो तुम्ही आत्ताच जो आवाज ऐकला ना तो कॅमेऱ्यातून रेकॉर्ड होत होता आणि आता परत मी ग्रेनारोच्या मायक्रोफोनने रेकॉर्डिंग करतोय. मी परत एकदा सांगतो, हे प्रॉडक्ट मेड इन चायना आहे, आपलं नाही आहे. Okay, Grenaro three in one wire microphone आहे आणि एच डी क्वालिटी आहे, बॅटरी लाईफसुद्धा चांगली आहे. ओके, तर मी तुम्हाला इको म्हणजे काय तो दाखवणार आहे. तर ह्याच्या मागे ना दोन बटन असतात, ते दोनदा दाबलं ना की इको सुरू होतं. आता दुसरा मायक्रोफोन खा मला मी खिशाला लावला आणि एक इथे आहे, तर मी दोनदा दाबतोय, म्हणजे तुम्हाला दोनदा बटन दाबतोय मग कळेल तुम्हाला. हॅलो हॅलो हॅलो, बघा आता इको झालाय की नाही आवाज. हा इको आवाज आरामात येऊ शकतो, याला इको बोलतात. हा एक त्याच्यात एक चांगला फीचर दिला. आता मी परत नॉर्मल होतो, म्हणजे परत दोनदा बटन दाबलं ना की ते नॉर्मल आवाज होईल. हॅलो, आता बघा आवाज नॉर्मल झाला. मी दोनदा दाबलं की आवाज नॉर्मल होतो आणि जर तुम्ही एकदाच प्रेस केलं ना तर आवाज पॉज होईल. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला मला आवर्जून कळवा, कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ते प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो पोहोचू शकेल. तर परत भेटूया, धन्यवाद, thank you.